समृद्धी महामार्ग इगतपुरी ते आमने उद्घाटनाची तारीख ठरली असून समृद्धी महामार्गाने साईबाबांची शिर्डी, शेगावचे गजानन महाराज, बुलढाण्यातील काटेलचे गुलाबबाबा, वाशिम कारंजा लाड येथील एकमुखी दत्त आणि अनेक तीर्थस्थळांना भेटी देता येणार आहे आणि नागपूरपर्यंतचा प्रवासासाठी लागणारा वेळ कमी होणार आहे. युती सरकारचा आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सातशे एक किलोमीटर लांब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सध्या नागपूरपासून इगतपुरीपर्यंतचा सहाशे पंचवीस किलोमीटर महामार्ग कार्यान्वित आहे. अशातच आता समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते मुंबई दरम्यानचा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पाही आता पूर्ण झाला असून मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्घाटन करणार असल्याची माहिती मिळाली आहे. यावर एम एम आर डी एने अधिकृत कोणतीही टिप्पणी केली नाही. या महामार्गाच्या पूर्णत्वामुळे मुंबई ते नागपूर हे अंतर आता सोळा तासांऐवजी फक्त आठ तासात कापता येणार आहे. त्यामुळे उन्हाळी सुट्टीत फिरायला जाताना समृद्धी महामार्गाने प्रवास करा, मात्र कायद्याचे पालन करत वाहन चालवा आणि सुखरूप प्रवास करा. Express news, Mumbai.
Audio Jungle.